त्याचबरोबर राजकीय वर्तुळातून बातमी, राजन साळवींना शिवसेनेत मान नाही असं विनायक राऊत म्हणतायत. त्याचबरोबर साळवींनी लांजातील डम्पिंग ग्राउंडच्या नावावर 50 लाख खाल्ले असं विनायक राऊत यांनी गंभीर आरोप केलाय.
निवडणुकीच्या वेळेला त्या कोत्रेवाडीच्या डम्पिंग ग्राउंडच्या नावावर 50 लाख रुपये लाच तुम्ही घेतली की नाही ती कबूल करा. आणि पीएने जास्त आग्रह धरला पण त्याच्यासाठी अजून 5 लाख रुपये, 55 लाखाचे तुकडे चाटणारा हा माजी आमदार विनायक राऊतांच्या नावाने दगड फोडतोय, विलास चाळकेंच्या नावाने दगड फोडतोय. आता विलास चाळकेंनी माजी आमदार झाले एकत्र, मांडी लावून मांडी लावून बसतात. आता कुठे गेला? अरे माझ्या नावाने किती आरोप कर, तुला ते कोत्रेवाडीच्या लोकांचे शाप भोगल्याशिवाय राहणार नाही. 50 लाख हिंमत असेल तर सांग, मी 50 लाख खाल्ले नाही म्हणून.